अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस वार बुधवार या दिवशी मकर संक्रांत आले आहे आणि योगायोगानं या दिवशी षटतिला एकादशीसुद्धा आ आलेली आहे. त्यामुळे हा अतिशय शुभ असा योग मानला जात आहे. बघा, एकादशी आणि मकर संक्रांत आपण ए यावर्षी एकत्र साजरी करणार आहोत. बघा, चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस वार बुधवार दुपारी ठीक तीन वाजून सहा मिनिटांनी सूर्य हा मकर राशीत प्रवेश करणार आहे. त्यामुळे संक्रांतीचा पुण्यकाळ हा चौदा जानेवारी बुधवार दुपारी तीन वाजून सहा मिनिटांनी ते सूर्यास्तापर्यंत सहा वाजून वीस मिनिटापर्यंत हा पुण्यकाळ असणार आहे, हे लक्षात ठेवा. तीन ते सहा वीस यापर्यंत आपल्याला ववसायचं आहे. तर यावर्षी संक्रांत आणि षटतिला एकादशी एकाच दिवशी असल्यामुळे आपण काय करायचं, आता उपवास कसा पकडायचा, मनात प्रश्न तुमच्या पडला ना, आता उपवास करायचा का, मग कोणाचा करायचा, दान कशाचं करायचं, पूजा कशी करायची. षटतिला एकादशी म्हणजे काय, तर षट म्हणजे सहा आणि तिला म्हणजे काय, तीळ. तर या सहा प्रकारच्या तिळाचं दान आपण कशा प्रकारे करायचं या प्रश्नाचे उत्तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळं व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत तुम्हाला नक्कीच पाहायचं आहे. बघा, संक्रांत म्हणजे काय, तर संक्रांत म्हणजे सूर्यदेव हा धनु राशीतून मकर राशीत प्रवेश करतो तोच हा दिवस असतो. या दिवशी स्नान, दान, पूजा, तप यासाठी अत्यंत श्रेष्ठ दिवस हा मानला जातो. आणि एकादशी म्हणजे काय, तर एकादशी भगवान विष्णू आणि श्री विठ्ठल यांना अतिशय प्रिय असलेली ही तिथी आहे. या दिवशी उपवास, नामस्मरण, अभंग, हरिपाठ या गोष्टींना खूप महत्त्व असतं आणि हे केल्यानं आपल्याला मोठे पुण्य मिळतं. या दिवशी भगवान विष्णूंची पूजा केली जाते, त्यांच्या स्तोत्राचं पठण केलं जातं. तसेच सकाळी उठून स्नान करायचं, विष्णू सहस्रनामाचं पठण किंवा स आपण श्रवणसुद्धा करू शकतो. त्यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. तसेच तुमच्या जर घराच्या जवळ भगवान विष्णूचं मंदिर असेल किंवा विठ्ठल रुक्मिणीचं जरी मंदिर असेल ना, तर तिथं जाऊन तुम्हाला तिळाचा आणि गुळाचा नैवेद्य हा दाखवायचा असतो. म्हणजे तुम्ही त्यांना तिळगुळ हे अर्पण करू शकता, कारण भगवान पांडुरंग हे सुद्धा श्रीहरीचे रूप आहेत. त्यामुळे संक्रांतीच्या दिवशी तुम्ही नक्कीच हा प्रयोग करून बघा. बघा, संक्रांत व एकादशी हे एकाच दिवशी आल्यामुळे त्यांचे नियम काय आहेत. बघा, जर जेव्हा दोन महान तिथी एकत्र येतात ना, तेव्हा शास्त्रानुसार शास्त्रानुसार एकादशीला प्राधान्य दिलं जातं, म्हणजे प्रथम स्थान हे एकादशीला असतं. आणि मुख्य म्हणजे उपवास हा एकादशीचाच असतो आणि तो एकादशीचाच करावा असं सांगितलं जातं. संक्रांतीचे दान व पुण्यकर्म एकादशीच्या नियमात आपल्याला बसवायचे आहे. आता उपवास कसा करायचा आहे, तर तुम्ही निर्जळसुद्धा उपवास करू शकता, तो सर्वोत्तम उपवास आहे. परंतु शक्य नसेल तर तुम्ही फलाहार करा. बघा, तांदूळ, गहू, ज्वारी, बाजरी हे त्या दिवशी टाळायचं असतं. साबुदाणा, फळे, दूध, ताक हे उपवासाला चालतं, तुम्ही उपवासालाही करू शकता. तसेच आपल्याला पांडुरंगाचा हरिपाठसुद्धा तुम्हाला या दिवशी तुम्ही करू शकता. आता पूजा कशी करायची बघा. या दिवशी सकाळी लवकर उठायचे, स्नान करायचे, नंतर स्नान केल्यानंतर सूर्यदेवाला आपल्याला अर्घ द्यावाय द्यायचा आहे, आपल्या देवाची पूजा करायची आहे. नंतर आपल्याला नंतर भगवान विष्णूची आणि श्रीहरी विठ्ठलाची पूजा करायची आहे. त्यांना तुळशीपत्र अर्पण करायचे. एकादश असल्यामुळे तुम्ही अगोदरच आदल्या दिवशी तुळशीपत्र हे काढून ठेवा. एकादशीला तुळशीपत्र तोडत नाहीत. मग तुम्ही पंचामृताने अभिषेक आपल्याला काय दिवशी करायचा असतो. तुम्ही हरिनाम जप तप अभंग कीर्तन म्हणायचं असतं. म्हणजे तुम्हाला जसं काही कुठली सेवा जशी जमन ना तशी तुम्ही करू शकता. बघा, मकर संक्रांतीला सत्यनारायण करा सुद्धा असं सुद्धा म्हणतात. कारण एकादशी आली तर काय करायचं, तर एकादशीच्या दिवशी सत्यनारायण पूजा करणं अतिशय शुभ मानलं जातं. कारण भगवान विष्णूचा एक अवतार असलेल्या सत्यनारायणची पूजा एकादशी तिथीला केल्यास त्याचे विशेष फळ मिळतं असं सुद्धा सांगितलं जातं. तर या दिवशी तुम्ही सत्यनारायण सुद्धा करू शकता. तर अकरा वर्षानंतर यंदाच्या मकर संक्रांतीला हा दुहेरी योग जुळून आला आहे, त्यामुळे या योगाचा लाभ तुम्ही अवश्य घ्या. तर या दिवशी आपल्याला तिळाचे सहा प्रकारचे दानसुद्धा करायचे आहे, हे लक्षात ठेवा. तर चौदा तारखेला तुम्हाला काय करायचे, मकर संक्रांतीची पूजा जशी आपण नेहमीप्रमाणे करतो तशी करायची आहे. या दिवशी तुम्ही हळदी कुंकू करायचं आहे. तर मकर संक्रांतीच्या दिवशी विवाहित महिला जी सुगड पूजा करतात ती नेहमीप्रमाणे तुम्ही करायची. उपवास हा आपल्याला एकादशीचा उपवास करायचा आहे आणि नेहमीसारखाच उपवास करायचा आहे. एकादशीला तिळगुळ खाता येतं, त्यामुळं काही टेन्शन नाही. एकादशी दिवशी तुम्ही तिळगुळाचा नैवेद्य जो देवाला दाखवणार आहात ना तो तुम्ही प्रसाद म्हणून सुद्धा श-, खाऊ शकता, यात कुठलीही अडचण आहे. कारण हा पुण्ययोग जुळून आला आहे. या पुण्ययोगामध्ये स्नान दान याला विशेष असं महत्त्व आहे, त्यामुळे तुमचे सात पिढ्याचे दारिद्र्य दूर होते, हे लक्षात ठेवा. आता दान काय करायचं, तर संक्रांत व एकादशी एकाच दिवशी आल्याने आपल्याला दानाचं सुद्धा पुण्य दुप्पट मिळतं. दानासाठी उत्तम वस्तू आपल्याला द्यायच्या आहेत. तिळाचं दान द्यायचं आहे, उबदार कपडे, ब्लँकेट, चादरी हे कपडे तुम्ही चांगले प्रकारचे कपडे आपल्याला दान द्यायचं आहे. नंतर तुम्हाला गोदान शक्य असेल तर गोदानसुद्धा तुम्ही देऊ शकता. आपल्याला दान देताना हे लक्षात ठेवा, आपल्या यथाशक्ती हे दान द्यायचं असतं, हे महत्त्वाचं असतं. तर एकादशी दिवशी आपण उपवास केल्यानं आपल्याला पुण्य मिळते. तसेच मकर संक्रांतीच्या दिवशी जर एकादशी आली आणि तो उपवास केला तर आपल्याला हजार एकादशी केल्याचं पुण्य मिळतं. मग या दिवशी तुम्ही काही इतरत्र खाऊ नका, एकादश नक्की पकडण्याचा प्रयत्न करा. नकारात्मक तर तुम्ही बोलू नका, खोटं बोलणं, देवाची निंदा करणं, इतरांची निंदा करणं ह्या गोष्टी तुम्हाला या दिवशी टाळायच्या आहेत. या दिवशी तुम्ही अखंड नामस्मरण करायचं आहे, यामुळे तुमच्या जीवनातील अडथळे दूर होतात, हे लक्षात ठेवा. तर एकादशीच्या दिवशी भातसुद्धा खाऊ नये असं सांगितलं जातं. एकादशीच्या दिवशी तुळशीला पाणीसुद्धा अर्पण करायचं नसतं, हे लक्षात ठेवा. तर मकर संक्रांती हा आणि एकादशी येणे हा दुर्मिळ योग आहे. असा दिवस आपल्याला अजिबात वाया घालवायचा नाही. नामस्मरण, उपवास, दान व भक्तीने आपले जीवन पवित्र करायचे असेल तर ज्यांना उपवास करणं शक्य नाही त्यांनी संक्रांतीच्या दिवशी फक्त आपण जेवण तर करू नका, तुम्ही उपवासाचे पदार्थ तुम्ही या दिवशी खाऊ शकता. तर बघूया कोणते पदार्थ शुभ मानले जातात. तर बघा, या पदार्थामागे काही धार्मिक सांस्कृतिक कारणसुद्धा आहे. बघा, संक्रांत म्हणजे नुसता सण नाही, तर ऋतूबद्दलचा, दानधर्माचा आणि गोडवा वाढवणारा हा एक सण आहे. षटतिला एकादशीच्या दिवशी सुद्धा तिळाला फार मोठं महत्त्व आहे, कारण त्याच्या नावातच तीळ आहे. तीळ सहा प्रकारचे वापर आपल्याला इथं करायचा आहे. पहिल्या प्रकारे काय तर तिळाचं स्नान, तिळाचं उटणं, तिळाचं होम, तिळाचं तर्पण, तिळाचं दान, तिळाचं भक्षण अशा प्रकारे तिळाचा वापर केल्याचे पुण्य आपल्याला प्राप्त होतं, हे लक्षात ठेवा. पहिलं जे दान आहे ना ते तिळाचं दान म्हणजे तीळ लेपन. जर मकर संक्रांतीच्या दिवशी आपण सकाळी उठतो, आंघोळ करतो, तर आंघोळ करण्यापूर्वी आपल्याला शरीराला तिळाचं लेपन करायचं असतं. म्हणजे काय तर तिळाची पावडर, जे उटणं म्हणतो ना आपण, ते उटणं आपल्याला टाकायचं असतं. गरम पाण्यामध्ये तीळ टाकून तुम्ही त्या पाण्याने स्नान करू शकता. दुसरं तिळाचं दान म्हणजे काय, तीळ तर्पण. तर बघा, एका तांब्याच्या भांड्यामध्ये पाणी भरायचं, त्याच्यामध्ये पांढरे तीळ, हळदी कुंकू, फुलं, अक्षदा, गूळ अशा प्रकारे संपूर्ण मिश्रित ते पाणी न सूर्यदेवांना त्यांना अर्घ द्यायचा आहे. आणि अर्घ देताना ओम सूर्याय नमः हा मंत्र आपल्याला म्हणायचा. हा झालं दुसरं दान. तिळाचं तिसरं दान म्हणजे काय तर दक्षिण दिशेला तोंड करून आपल्याला पितरांच्या नावाने अर्घ देता येतं, पण याला शब्द आहे तिळतर्पण, त्यामुळे तुम्ही ते सुद्धा करू शकता. चौथं दान आहे तीळ होम. तर आपल्याला या दिवशी आपल्या देवघरात देवी देवतांना पूजा करतो ना, तर त्यांना सुद्धा स्नान आपल्याला तिळाच्या पाण्यानं घालायचं असतं. तर एका पंक्तीमध्ये थोडेसे तांदूळ, त्याच्यामध्ये थोडे तीळ आपल्याला मिक्स करायचे आहेत आणि त्यामध्ये आपल्याला एक दोन कापूरवड्या ठेवायच्या आणि कापूरवड्या पेटून आपल्याला हा तिळाचा होम बनवायचा आहे. अशा प्रकारे तुम्ही तिळाचा होमसुद्धा करू शकता. हे झालं आपलं दान. आता पाचवं दान काय आहे तर तीळ भक्षण. आता तीळ भक्षण म्हणजे काय तर विविध प्रकारचे जे काही तिळाचे अन्न असतात ना, तर या दिवशी तुम्ही करून खाऊ शकता. आता सहावं दान आहे तर तिळदान म्हणजे काय तर तिळगुळ घ्या गोड गोड बोला. हे सर्वांना तुम्ही तिळगुळ द्यायचे आणि तिळगुळ घ्या गोड गोड बोला. जे काही पदार्थ तिळापासून बनवले आहेत ते लहानांना, तुमच्या मोठ्यांना तुम्ही हे देऊ शकता, त्यांना ते खायला देऊ शकता. म्हणजे काय एक प्रकारचं दान आहे. या दिवशी दान देण्याला विशेष महत्त्व आहे. देवी पुराणात हा श्लोक सांगतो की मकर संक्रांतीच्या दिवशी जी माणसे दान देतात आणि हव्य कव्य म्हणजेच होम हवन करतात, त्या त्या वस्तू सूर्य त्यांच्या प्रत्येक जन्मामध्ये देत असतो. तर संक्रांतीच्या दिवशी सहा प्रकारची दान कोणती याबद्दल तुम्हाला मी सांगितले, ते तुम्ही करण्याचा प्रयत्न नक्कीच करा. बघा, तर या दिवशी तुम्ही तुमच्या यथाशक्ती दानधर्म हा करायचा आहे, हे लक्षात ठेवा. मकर संक्रांतीला सूर्य धनु राशीतून मकर राशीत प्रवेश करतो. हा दिवस उत्तरायणाची सुरुवात मानली जाते. या दिवसापासून थंडी थोडी थोडी कमी होऊ लागते आणि दिवस हा तिळा तिळाने मोठा होऊ लागतो. म्हणूनच डिसेंबर जानेवारीमध्ये शरीराला उष्णता देणारे पदार्थ आपण खात असतो आणि गोड बोलण्याचा सुद्धा संकल्प करत असतो बरं का. तसेच धार्मिक अर्थ असा आहे की पृथ्वीचं नातं आणि भोगीची भाजी संक्रांतीच्या आदल्या दिवशी आपण करत असतो. तर बघा, भोगीच्या भाजीत काय असतं मटार, गाजर, वांगी, पेरू, बोरं ही भोगीची भाजी आपण तयार करतो ना, तर हे निसर्गाने आपल्याला दिलेलं आहे आणि ह्या निसर्गात या महिन्यात हे भरपूर पिकत असतं, त्यामुळे हे सर्व मिक्स भाज्या असतात ना ते आपण करत असतो. तर काही ठिकाणी तिळाच्या पोळ्या, गुळपोळीसुद्धा केली जाते, तर काही घरामध्ये पुरणपोळीचा सुद्धा नैवेद्य दाखवला जातो. म्हणजे काय, तर हे सर्व पदार्थ आपल्या शरीरात उष्णता निर्माण करणारे असतात, म्हणूनच आपण त्याचा वापर भरपूर करत असतो. तर संक्रांतीच्या दिवशी देवाला दाखवायचा नैवेद्य म्हणजे काय, तिळगुळ, बाजरीची भाकर, पुरणपोळी हे आपण देवाला नैवेद्य म्हणून दाखवत असतो, कारण हे पदार्थ उष्ण असतात. म्हणून संक्रांतीत कशी थंडी असते, तर हे पदार्थ आपल्या पोटात गेल्यावर उष्णता निर्माण करतात, म्हणून हे पदार्थ आपल्या पोटात जाणे खूप आवश्यक आहे. हे आपल्या पूर्वजांनी याच्यासाठीच हे सण साजरे केले आहेत की ते प्रत्येक सणाला खूप महत्त्व आहे, प्रत्येक ऋतूला खूप महत्त्व आहे, त्यामुळे सण साजरा करण्याचा प्रयत्न तुम्ही नक्कीच करीत जा. बघा, संक्रांतीच्या दिवशी गोड बोला, गोड खा, गोड आठवणी साठवून ठेवा. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये हेच पाहिलं आहे की संक्रांती आणि एकादशी एकाच दिवशी आल्यानं आपल्याला काय करायचे, कोणता उपवास पकडायचा आहे, याच्याबद्दल मी माहिती तुम्हाला पूर्ण सांगितली आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता तुम्हाला शेवटपर्यंत नक्कीच पाहायचा आहे आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो हीच माझी त्यांच्या चरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.